नमस्कार, मी रश्मी खेडीकर, NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक तीसचे माजी नगरसेवक नागेश दादा सहारे आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
दादा, आपण आता पाहतोय की आता विधानसभा निवडणुका पण आल्या आहेत. जवळ जवळपास दोन वर्ष आता अ, पूर्ण होतील, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आहेत. सगळा कारभार आयुक्तांच्या हातात गेलेला आहे आणि तुमच्या पदासमोर आत्ता माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येतात, ते तुम्हालाच नगरसेवक मानतात. मग त्यांच्या समस्या तुम्ही कशा पद्धतीने सोडवता? काय अडथळे आता सध्या येत आहेत?
बघा, सकाळपासून जो रुटीन असतो, पहिले जेव्हा नगरसेवक होतो तेव्हा पण आणि आत्ता माजी झालो तरी पण सकाळपासून सात वाजतापासून ऑफिसमध्ये बसावं लागते.
हम्म. हम्म.
पाणीचे टँकर, गटर लाईनचे प्रॉब्लेम्स अजूनही लोक आमच्याकडेच येतात आणि आम्ही त्यांचं निराकरण करतो. आणि महानगरपालिकाची विषय असा आहे की प्रशासक बसल्यामुळे आमचे प्रॉब्लेम्स नक्की आहे, पण आमची गोष्ट अशी आहे की कर्मचारीच्या सोबत आम्ही पाच वर्ष खूप चांगल्या पद्धतीने वागलो आणि त्यांना मान सन्मान दिला तर आमचे कामं आजही त्याच पद्धतीचे होतात.
हम्म. पण तरी दादा, जेव्हा आपल्याकडे पद असतं, म्हणजे जेव्हा तुम्ही नगरसेवक होते, तुमच्याकडे अधिकार होता, तो कुठलंही काम पटकन आपण सांगितलं की अधिकाराने पूर्ण होत होतं. आत्ता कुठेतरी फरक जाणवतोय का?
फरक जाणवतो थोडासा, पण तेवढा नाही वाटत. मग जे कामं व्हायचे, जसं आता एखादी नवीन लाईन, गटरची लाईन बनवायची असली आपल्याला न्यू, त्याच्यासाठी त्रास जातो सगळ्या गोष्टीला. एखादा रोड बनवायचं असलं, ह्या सगळ्या गोष्टीला त्रास नक्की जातोच.
नक्की जातो. आता सध्या स्थितीमध्ये तुमच्या प्रभागात मोठी समस्या कोणती आहे दादा?
आमच्या एरियामध्ये सगळ्यात जास्त समस्या जी आहे ती गटर लाईनची आहे आणि स्लम एरिया आणि तो एरिया आल्यामुळे तिथे खूप जास्त प्रॉब्लेम होतो.
हम्म.
कारण की रोड बनवल्यावरही तिथे, कारण की त्यांचे घ लग्न घरात घरीच होतो असल्यामुळे ते रस्त्यावरच जे आपण त्या बिर्याणी वगैरे जे बनवतात ते त्याच्यामुळे रोड खूप खराब होतात आणि त्यांना नवीन बनवण्यासाठी मग पुन्हा अर्ज द्या, मग ह्या सगळे प्रॉब्लेम्स निर्माण होतात.
हम्म. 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 दादा, आता शासनाच्या अनेक योजना वगैरे असतात, तर त्या योजना आता तुम्ही कुठल्या कुठल्या राबवल्यात तुमच्या प्रभागासाठी सध्या?
अन आमच्याकडे तर जी आमच्या आमदारांच्या माध्यमातून जितके पण नवीन नवीन योजना येतात, गडकरी साहेबांच्या योजना म्हणा किंवा मुख्यमंत्री साहेबांच्या, उपमुख्यमंत्री साहेबांच्या योजना आम्ही आमच्या माध्यमातून राबवूनच राहिलो आणि सुरूच आहे ते काम सगळेच आहे.
हम्म. सुरूच आहे.
हां.
दादा, अ, जेव्हा नगरसेवक असताना आपल्याला निधी येतो, फंड मिळतो, आता तो मिळत नाही आणि तरीही तुम्ही अजूनही नागरिकांसाठी कार्यरत आहात, अनेक समस्या सोडवण्याचे तुम्ही प्रयत्न करता, अनेक योजना तुम्ही आता राबवत आहात, तर आता जर फंड अ, साठी तुम्ही काय करताय, कशा पद्धतीने निधी आणताय?
निधी म्हणजे आम्ही आयुक्तांना आणि अर्ज देतो की हा रोड खराब झालेला आहे आणि त्या लोकांच्या सह्या ते पत्र देऊन आम्ही त्यांना पाठवतो.
हं.
मग ते त्यांचे जे ई वगैरे पाठवून ते चेक करून घेतात आणि फक्त की थोडा उशीर लागतो, पण खूप प्रॉब्लेम नक्कीच जातो.
जातोच म्हणजे थोड्यापैकी. आणि नागरिकांनी मला वाटतं याचा कुठेतरी नाहक त्रास होत असावा.
हो, आता नागरिक काही लोकांना माहिती आहे नगरसेवक आत्ता पण आहे, काही लोकांना असं वाटतं की आता आहे नाही आम्ही काय जायचं, असं पण पद्धतीने सुरू आहे सगळ्या गोष्टी.
हां, हां, हां. दादा, आता निवडणुका कधी लागतील हे माहिती नाही आहे, पण जेव्हा कधीही निवडणुका लागतील नागेश दादांचा चेहरा आम्हाला पाहायला मिळणार का? आणि आगामी निवडणुकांना घेऊन तुमची काय भूमिका असणार आहे?
नक्की पक्षाने तिकीट दिले तर नक्की उभं राहील आणि लोकांचे कामं करायसाठी मी बिलकुल उभा आहेच. आणि माझं प्रायोरिटी असं असल्यामुळे मी एक क्रीडा क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे माझ्या एरियामध्ये एक स्टेडियम आहे, त्याच्यासाठी मला खूप काम करायचं आहे.
हं, हं, हं.
आणि आमच्या क्षेत्रामध्ये एक ओपन पेस आहे, त्याच्यामध्ये अत्यंत, कारण की आत्ताच काही दोन वर्षाआधी म्हणजे दयाशंकर तिवारी आमचे महापौर होते तेव्हा मी हजार झाडं लावलेत आणि टिकून आहेत ते.
हं. हं. अरे बाप!
आणि त्याच्यामध्ये कॉर्पोरेशनचे जे चोर पगार सर आहेत त्यांची पण भरपूर मदत आहे मला.
ह हं.
आणि अजून मला अजून दोन हजार झाडं लावायची आहे, कारण की तिथे ओपन पेस आहे, ते स्टेडियम आहे लागून आणि एन आय टीची पुष्कळ सारी मोठी जागा रिकामी आहे.
हं, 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 हं. म्हणजे ग्रीनरी तुम्ही आत्ता पूर्ण जपताय.
बिलकुल झाडाची खूपच गरज आहे. पण आता कसं आहे, लोकं ह्या गोष्टीला समजत नाही आणि भविष्यात कदाचित मी निवडून आलो किंवा मला तिकीट मिळाली तर मी झाडाच्या संदर्भामध्ये खूप जास्त बिलकुल बिलकुल म्हणजे प्रत्येक हां म्हणजे एक घर एक झाड राहणं गरजेचं आहे.
सध्या. पहिला पहिला तुमचा प्रयत्न हा असणार आहे. हरित क्रांती आपण अ, म्हणतो ते.
नाही तर मग टॅक्समध्ये त्यांना काहीतरी आपण सवलत द्यायला पाहिजे की तुमच्या घरी एक झाड राहणं गरजेचं आहे.
हं, हं.
मग तो कोणत्या पण पद्धतीचं असो, ते मग अशोकाचं झाड असो किंवा मग एखादं निमाचं झाड असो, आंब्याचं असो, कशाचं पण असो, तर म्हणजे झाडाचं खूप इम्पॉर्टंट आहे.
हं. हं. नाही, नाही. हे खरंच हा जो तुमचा विचार आहे दादा, हा खरंच खूप सुंदर विचार आहे. कारण आत्ताची परिस्थिती पाहता झाडांची खूप मोठ्या प्रमाणात आत्ता गरज आहे. दादा, जेव्हा तुमचा कार्यकाळ होता नगरसेवक असताना अ, तेव्हा तुम्ही जे कामं केलीत त्यावर तुम्ही समाधानी आहात का? आणि जे केलेत महत्त्वाचे कामं असे कुठले केलेत?
समाधानी बिलकुल नाही आहे. निवडून आला त्याच्यानंतर सहा महिने, आठ महिने, एक वर्ष पकडून चला, शिकायला लागलं.
हं. हं.
आणि शिकायला म्हणजे कोणी सांगत नाही ना, आपल्याला शिकावं लागतं सगळ्या गोष्टी.
बरोबर. हं.
त्याच्यानंतर मग दोन वर्ष कोरोना आला, म्हणजे असे सगळे प्रॉब्लेम्स निर्माण होत गेले.
हं.
आणि आमचा जो क्षेत्र आहे तो फिफ्टी पर्सेंट मुस्लिम एरिया असल्यामुळे आम्हाला थोडासा नक्कीच त्रास जातो.
नक्कीच त्रास जातो. मग त्या कार्यकाळात असं महत्त्वाचं अ, कुठलं काम केलंय तुम्ही, म्हणजे ते खरंच रिमार्केबल असेल?
एक एक रोड बनवला आमदार साहेबांच्या कोट्यातून, कारण की मी नगरसेवक असताना माझी इच्छा होती की जुना शक्करदरा जिथं माझं जन्मस्थान आहे तो रोड थोडा मोठा झाला पाहिजे.
हं, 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 हं.
पण गंमत अशी झाली की रोड मोठा झाला असता तर आपल्याच लोकांचे घरं तोडा हा पण एक विषय होता.
अरे बापरे! म्हणजे गंभीरच विषय होता तो.
त्याच्यामध्ये खूप त्रास झाला मला नक्की. पण मी लोकांना पटवून सांगितलं, समजावून सांगितलं त्यांना की आपला रोड मोठा झाला तर आपल्याला तिथून आपले रस्त्यावर मोठे मोठे घरं झालेत तर म्हणजे शॉप बनवू शकतो, आपल्याला रोजगार निर्माण होऊ शकतो आणि आपला एरिया चांगला दिसेल एवढंच.
हं, हं,
आणि त्याचप्रकारे मी तिथे सी सी अर्ध्या क्षेत्रात सी सी टी व्ही लावलेली आहे आणि अर्धं बाकी आहे अजून, म्हणजे जो जिथे गरज होती. बस आता फक्त ग्राउंड एक आहे आमचं, तर ते आमच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, आमदार साहेबांना सांगितलं आहे. चारशे मीटरचा ट्रॅकमध्ये सिंथेटिक झाला तर आमचं ग्राउंड चालू होईल, तर नाग दक्षिण नागपूरचे म्हणा आमच्या प्रभागाचे खेळाडू तिथे निर्माण होईल. कारण की दोन हजार चारपासून उद्घाटन झालं, अजूनपर्यंत स्टेडियम बनलेलं नाही, त्याचं अत्यंत दुःख आहे आम्हाला.
अरे बापरे, अरे बापरे, म्हणजे
पण मला असं वाटत होतं की मी क्रीडा सभापती असताना ते स्टेडियम झालं पाहिजे, माझी खूप इच्छा होती. पण तरी पण त्याच्यामध्ये काही पैसे आलेत आणि पैसे आल्यावर
प्रयत्न आता तुमचे तरी होतील.
होईल, पण अजून अजून पस्तीस चाळीस करोड रुपयांची गरज आहे तिथे.
नाही, खरंच तुमची तळमळ आणि तुमचे जे प्रयत्न आहे ते अजूनही तुमच्या बोलण्यातून देत आहे दिसतंय दादा. आ, दादा, शेवटचा प्रश्न, प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
प्रेक्षकांना हेच सांगेल की एक वेळा चान्स प्रयत्न करू आम्ही, एक वेळा अजून तुमच्या विश्वासाला खरं उतरू आम्ही. आणि लोकांना हेच सांगू की काही पण काम असेल तुम्ही आमच्या ऑफिस, अजूनही आमचं ऑफिस सुरू आहे, तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये येऊन तक्रार करू शकता. फक्त एवढं आहे की एक दिवसात नाही होणार आहे, दुसऱ्या दिवशी होईल, नक्की काम नक्की होईल.
नक्की दादा, मला एक विचारावंसं वाटतं, जेव्हा तुम्ही पहिली निवडणूक लढली होती तुमची, ती निवडणूक उद्देश काय होतं तुमचं आणि त्यानंतर अडथळे काय आलेत?
मी कधी विचारच केला नव्हता की मी ह्या फील्डमध्ये जाईल, पण कसं असतं की माझे बाबा ह्या फील्डमध्ये होते आणि ते रक्त असते ना कधी कधी, ते रक्त आणि कधीच वाटलं नव्हतं मी ह्या फील्डमध्ये जाईल म्हणून.
हम्म. हम्म, हम्म.
पण पार्टीने मा माझ्यावर विश्वास ठेवला, कारण की ताजबागसारख्या एरियामध्ये बी जे पीचे तीन कॅन्डिडेट येणं खूप म्हणजे वेगळीच गोष्ट आहे.
हम्म.
आणि आम्ही तीन लोकं निवडून आलो तिथं आणि चांगले कामं केले. आणि बघ, मी एकच माझा जो मंत्र होता, आपण काम तर करतोच आहे पण लोकांशी चांगले बोला, जेणेकरून त्यांनी आपलं म्हणजे आपण जितके चांगले बोलू लोकांसोबत तेवढं आपल्याला त्यांच्याकडनं रिस्पॉन्स नक्की मिळणार.
नक्की, नक्कीच.
हां, आणि किती पण आपण बघा, किती पण टेन्शनमध्ये असो, पण लोकांशी चांगले बोला तुम्ही, नक्की तुम्हाला चांगलाच रिस्पॉन्स मिळणार त्याच्यामध्ये.
नक्कीच, नक्कीच दादा. अ, खरंच अ, तुमचं खरंच खूप कौतुक. आत्ता तुम्ही माजी झाले असले तरी तुम्ही अजूनही नागरिकांसाठी जे आहे कार्यरत आहेत, त्यांच्या एका फोन कॉलवर तुम्ही धावून जाता, अनेक समस्या अजूनही तुम्ही सोडवण्याचा जो आहे प्रयत्न करत आहे, त्यासाठी खरंच खरंच तुमचं खूप कौतुक. तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज तुम्ही नवराष्ट्राशी च- चर्चा केली, संवाद साधला, तुमच्या समस्या आमच्यासोबत ज्या आहेत त्या मांडल्या, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर आज आपण नागेश दादांशी जे आहे चर्चा केली, त्यांच्या प्रभागामध्ये कशा पद्धतीने आत्ता काम सुरू आहे, कशा पद्धतीने ते काम करत आहे, त्यांचं आत्ता त्यांच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरीही ते अजूनही नागरिकांसाठी कार्यरत आहेत, अजूनही ते ग्राउंडसाठी, मला वाटते स्टेडियमसाठी जे आहे अजूनही प्रयत्न करत आहे, तळमळ करत आहे. आणि खरंच त्यांचा एक सुंदर विचार आहे तो म्हणजे ग्रीनरी. आणि आत्ता सध्या परिस्थितीमध्ये आपल्याला झाडे लावा आणि त्यासोबत ते झाडे जगवा सुद्धा.
ते हा जो मंत्र आहे दादाचा, हा मला अतिशय आवडलेला आहे. अशाच अनेक तुमच्या समस्या घेऊन आपण भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी जे आहे आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.